ते आहेत अनुप धोत्रे, यांना राजकीय अनुभव नसलेले, फक्त वडिलांच्या नावावर पुढे येण्याकरता आलेले ते उमेदवार आहेत. अनुप धोत्रे हे मोदी लाटेवरती प्रचार करताय, स्वतःचं सांगायसारखे काहीच नाही आहे.
त्यापेक्षा करून आम्हाला विकास पाहिजे, आम्हाला पाणी पाहिजे, वीज पाहिजे, या सगळ्या सुविधा आम्हाला पाहिजेत ना कास्तकाराला.
वातावरण धोत्रे साहेबाचं आहे सध्या.
धोत्रे उमेदवार होते ते वीस वर्षापासून इकडे अकोला जिल्ह्यात असे मग पाहिले नाही, तसे कोणच नाही पाहिले का बा हे आपले खासदार आहात की का आहात, कोण आहे, कोणीच नाही.
काय तुमच्या अपेक्षा आता?
आता नवीन उमेदवार आला तर पाणी भेटावा, वारीचं पाणी भेटलं पाहिजे आम्हाला. हे सगळ्यात मोठी समस्या आहे. आम्ही दूषित पाणी पितो, किती आजार होतात, किती किडनीचे आजार होतात.
आणि चार कोटीचा ब्रिज पाण्यात बायपास केला होता, तोही पण दोन कोटी पाण्यात राहिला, दोन कोटी वाहून गेला.
अकोल्यातील राजकीय समीकरण पाहता दोन ओबीसी पाटील उमेदवार असून एक प्रकाश आंबेडकर उभे आहेत. प्रकाश आंबेडकरांची मागील रूपरेषा अशी आहे की त्यांच्या मागे तीन लाख गठ्ठा मतांची सुरुवात आहे व जो दोन जे मराठा उमेदवार उभे आहेत या दोघांची तीन लाखाची सुरुवात नाही आहे. दोघांची सुरुवातीचा विचार करता एका हजार मुस्लिम मतावर सुरुवात होण्याची अपेक्षा करत आहे, पण मुस्लिम मतामध्येही बळा प्रकाश आंबेडकर भरपूर पुढे गेलेले आहेत. आणि दुसरे आहेत अनुप धोत्रे, यांना राजकीय अनुभव नसलेले, फक्त वडिलांच्या नावावर पुढे येण्याकरता आलेले ते उमेदवार आहेत. मोदी लाटेच्या परिणामाने ते सुरुवातीला एक सव्वा लाखाने सुरुवात होईल, पण दीड लाखाच्या पुढची रूपरेषा काय ही अनुप धोत्रेकडे पण नाही आहे आणि अभय पाटलांकडे पण नाही आहे किंवा दीड लाखाच्या वरती काय. आज बाळासाहेबांची सुरुवात तीन लाखांनी सुरुवात होणार आहे, ही सुरुवात आहे. त्याच्यानंतर मग येणारे ओबीसी, छोटा घटक, छोटा ओबीसी, मॅक्रो ओबीसी, नंतर मुस्लिम समाज, नंतर ओपन समाज, हा बाळासाहेबांचा विचार केला व मागील पा दहा वीस वर्षात संजय भाऊंनी केलेले कामं, नसलेले कामं, त्यांच्या विरोधातली लाट व तीन वर्ष आजारपणानंतरची आलेले लाट, याच्यामध्ये खूप फरक गेलेला आहे, खूप वाहून गेलेला आहे. अनेक समस्या अकोला शहरात आहे. अनेक वीस वर्षापासून सत्ता असून रोज पाणी देऊ शकलेली नाही आहे. अवा अवाजवी करवाढ केलेली आहे, यामुळे अनेक समस्यांना तोंड जावं लागतंय. पूल बांधले आहे पण पुलामध्ये स्विमिंग टँक होतात आहे. म्हणजे सम बेरोजगारीचा प्रश्न आहे. अकोल्यात बेरोजगारी एवढी झाली की अकोल्यातले मुलं पुण्या मुंबईला गेलेले आहेत, पुण्या मुंबईला गेलेले आहे. एखादा घरी जर का कोणाची डेथ झाली तर दोन दोन दिवस ती बॉडी ठेवावं लागते की मुलगा येईपर्यंत. अकोल्यात मोठी इंडस्ट्री असती तर मुलगा बाहेर काही गेलाच नसता ना. हे अपयश हे सत्ताधारी अपयश सत्ताधारी खासदारच आहे हे माझी मला वाटते. अनुप धोत्रे हे मोदी लाटेवरती प्रचार करताय, स्वतःचं सांगायसारखे काहीच नाही आहे. अभय पाटील आज जरी प्रचारात आहे, आज जरी एक लाख मराठा एक मराठाच्या विषयावरती प्रचार करत आहे, पण पुढची रणनीती काय? काय
राजकारण तर काही लोक काही इतके विशेष नाही ध्यान देऊन राहिले ते, कारण की लोकांची भयंकर नाराजी आहे.
दोन लाख त्रेसष्ट हजार रुपये त्याने बंडी आणि बैली जात नाही मग ब- बंडी नाही गेली त्याच्यातून. दोन लाख पासष्ट हजार रुपये जे बासष्ट हजार असतील ते गेले, जाता येत नाही आम्हाला. नदी परावर अडीचशे एकर जमीन आहे आमची.
दुसरा अजून
कशी व्हावं आम्ही या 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 फाटून जावं लागतं साहेब, कासली दोन वाडा जाता नाही आला आमच्या गावात शिजून असला. सहा सात वर्ष झाली या रस्त्याने चालूच आहे अजून. म्हणजे केला तूही आता उखडून राहिले कुठे कुठे उभ्या फाट्यावर पाहून घ्या.
काय झालंय काय नक्की रस्त्यावर? रस्त्याची अवस्था कशी?
रस्त्यावर काय आला बा, त्याचा माल कसा टाकला काय टाकला, पण ते उकळेला हे पाहून घेता तुम्ही. त्यापेक्षा करून आम्हाला विकास पाहिजे, आम्हाला पाणी पाहिजे, वीज पाहिजे, या सगळ्या सुविधा आम्हाला पाहिजेत ना. कास्तकाराला मालाची तशी द्यायला पाहिजे हेडसा. दोन वर्ष झाले कापसं पडले, सडले, भाव नाही भेटला.
तर आता जे अपेक्षा आहे की बा नवीन खासदार कोणी हो, पण त्यांनी नवीन मुलांना रोजगार मिळावा, अति मोठ्या फॅक्टऱ्या याव्या. काही नाही, फक्त रस्ते आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव, कारण शेतकऱ्याचं त्याच्याचवर अवलंबून आहे. एवढ्या अपेक्षा आहेत आणि नवीन मुलांना रोजगार मिळावा.
भावही भेटत नाही आम्हाला. कापसाला म्हणा, कोणाही अनाजाला म्हणा, सोयाबीन झालं, तूर झाली, याचाही भाव भेटू शकत नाही ना पुरा.
इलेक्शनची अशी कंडिशन आहे सर सध्या तर आम्हाला समजा उमेदवार आता धोत्रे उमेदवार होते ते वीस वर्षापासून इकडे अकोला जिल्ह्यात असे मग पाहिले नाही, तसे कोणच नाही पाहिले का बा हे आपले खासदार आहात की का आहात, कोण आहे, कोणीच नाही. आता त्यांचा मुलगा उभा आहे, हा तर अजून कोणाला ओळखही नाही समजा द्यायची, ते उभे आहेत. आता ह्या रस्ता आहे, मेन प्रश्न म्हणजे पाण्याचा आमचा. हे वारीचं पाणी किती मोर्चे काढले, हे काढले, नितीन बापूलाही कळवलं, त्यांना पण कानावर घेतलं नाही. नितीन बापू एक दोन वेळाला मेन मेन माणसाला भेटतात, कार्यकर्ते द्यायचे आणि चालले जातात. गावात का आहे काय नाही हे कोणीच हे सांगत नाही. आता नवीन खासदाराकडून आम्हाला हे वारीचं पाणी मिळालं पाहिजे गावासाठी. आता इथून पाणी अकोल्याला जाते, मग हे गावात बा पाण्याची खूप मोठी समस्या आहे समजा गावासाठी.
बाकी आ-
रोजगार काहीच नाही अकोल्याला, अर्ध गाव अकोल्यात असते आमचं कामासाठी. रोजगाराची लय हे हे दुकानावर याच्यावर त्याच्यावर शेतीचे कामं लागले शेतीवर जातात.
अकोल्यात पण काय काम असतं तुम्ही
गावाच्या सगळे दीड महिना झाले पाणी नाही इथं. या गावाले पा- वारीचं पाणी भेटा आहे साऱ्या म्हणजे छत्तीस खेड्याले पाणी पुरवठा करणार आहे, पण इथं शुद्ध पाणी नाही भेटत. इतकी कठीण समस्या समस्या आहे गांधीग्राममध्ये.
कधीपासून आहे?
हे कमीत कमी आता कमीत कमी दोन चार वर्ष झाले, चार पाच वर्ष झाले पाणीच भेटत नाही. दोन दोन महिने पाणी येत नाही.
काय तुमच्या अपेक्षा आता?
आता नवीन उमेदवार आला तर पाणी भेटावं, वारीचं पाणी भेटलं पाहिजे आम्हाला. हे सगळ्यात मोठी समस्या आहे. आम्ही दूषित पाणी पितो, किती आजार होतात, किती किडनीचे आजार होतात, सगळं दूषित पाणी पितो. आमच्या गावाला हे छत्तीस खेड्याला आम्हाला अं, म्हणजे वारीचं पाणी भेटा हे सगळ्याची अपेक्षा आहे.
ती एक समस्या आमची की आमच्या गावामध्ये पाणी नाही दीड महिन्यापासून. मी सरपंच आहे इथला, माझी पत्नी आहे, मी सदस्य आहे ग्रामपंचायतचा, पण दीड महिना झाले आज रोजी पाणी आलं. पाणी येते तर असं येते की बा काही टायमासाठी बंद पडते, काही टायमासाठी चालू राहते.
कधीपासून समस्या पाण्याची?
तर हे अजून म्हणजे आता बऱ्याच दिवसापासून ही समस्या आहे आमची, म्हणजे समस्या तुटूनच नाही आली. कोणताही प्रतिनिधी आला ते काहीच नाही, आमच्या पाण्यासाठी कोणीच काही नाही करून आलं. लोकांना स- जे नवीन खासदार येतील त्यांच्याकडून हेच अपेक्षा आहे, सर्व बा सोयी सुविधा मूलभूत अ, मिळाल्या पाहिजेत, पाणी, रस्ता सर्व जे म- मिळालं पाहिजे.
शिक्षणाची गोष्ट म्हणजे या सरकारमध्ये शिक्षणाच्या जागा कमी निघालेल्या आहे आणि आमची अपेक्षा विद्यार्थी म्हणून खूप साऱ्या जागा निघायची आहे सर्व क्षेत्रामध्ये. आणि आतापर्यंत या क्षेत्रामध्ये या सरकारमध्ये मॅक्झिमम वॅकन्सी निघाली नाही आहे आणि मॅक्झिमम वॅकन्सीची अपेक्षा आहे. सरकार काम व्यवस्थित करते की नाही हे सरकारला माहित नाही आहे आणखी, तरी त्यांनी मॅक्झिमम वॅकन्सी काढायला पाहिजे सर्व क्षेत्रामध्ये, म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांचे सर्व अ, जे काही समस्या आहे त्या दूर होणार आहे. आम्हाला रोजगार झाला, रोजगार मिळणार आहे.
शिक्षण किती झालंय?
माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि मी गव्हर्नमेंट प्रिपरेशन करत आहे एक्झामची. जागा निघत नाही आहे, जागा निघायला पाहिजे त्यासाठी.
तर एकूण राजकीय वातावरण कसं आहे तुमच्या इथं सर्व?
राजकारणी वातावरण या तिन्ही क्षेत्रामध्ये आहे, काही शक्यता नाही, कोणी पण निवडून येऊ शकते आणि सर्वच पक्षाचे सर्व काही म्हणजे मजबूत बांधिलकी आहे सर्व उमेदवारांची. आणि मागच्या सरकारमध्ये दोन हजार चौदा मध्ये ज्या काही अप- सरकारने आपल्याला अपेक्षा दिल्या होत्या, त्यांचे काही स- आश्वासन होते ते की पूर्ण झाले नाही. जसे आमच्या गांधीग्राममध्ये सर्वात मोठी पहिली सभा झाली होती, त्यामध्ये आमच्या ब्रिजचं सांगितलं होतं, ब्रिज होणार म्हणून गांधीग्रामचा, आणि चार कोटीचा ब्रिज पाण्यात बायपास केला होता, तोही पण दोन कोटी पाण्यात राहिला, दोन कोटी वाहून गेला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.